मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टर घैसासवर खरं तर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. काय गुन्हा दाखल केलाय सरकारने? वेगळ्या वेगळ्या चार ते पाच समित्या तपास करतायत. अहो, एक गरोदर महिला, तिच्या पोटामध्ये दोन लहान बाळ, साडेपाच तास उपचाराअभावी ती मंगेशकर हॉस्पिटलच्या दारात विव्हळते, उपचार केले गेले नाही, तिला तिथून त्या ठिकाणी वापस लावलं. ज्या डॉक्टर घैसासला सगळं माहित होतं त्याच्याशी फोनवर चर्चा करूनच भिसे परिवार ते कुटुंब दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गेलं आणि अत्यंत क्रूर पद्धतीनं डॉक्टर घैसास, डॉक्टर केळकर वागले आणि त्या महिलेचा मृत्यू झाला. नशीब त्या पोटातल्या बाळांचं की ते बाळ वाचले, परंतु याच्यामध्ये दोषी कोण आहे? ससून हॉस्पिटलने सरळ मंगेशकर हॉस्पिटल आणि घैसास डॉक्टरला वाचवण्याचा प्रयत्न केला. खरं तर ससून हॉस्पिटलकडून काय अपेक्षा करायची? ज्या हॉस्पिटलमध्ये ड्रग्ज रॅकेट चालतं तिथं राहून ज्या डॉक्टरकडून सर्रास पैसे उकळले जातात, खोटे सर्टिफिकेट दिले जातात, ते रिपोर्ट खरे देतील याच्यावर खरं तर कुणाचाच विश्वास नाही, प्रत्येकाचा संशय. पण संभाजी ब्रिगेडच्या वतीनं माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, Pune पोलीस आयुक्तांना विनंती आहे, पालकमंत्री अर्थात उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, डॉक्टर घैसासवर जो गुन्हा दाखल झालाय तो जामीन पात्र गुन्हा आहे. डॉक्टर अटक तर सोडा, त्याला साधक विचारपूस सुद्धा होईल की नाही माहित नाही. म्हणजे फक्त कारवाईचा फार्स केलाय आणि डॉक्टरवर गुन्हा दाखल झाला, घैसासवर गुन्हा दाखल झाला म्हणून आडेवेडे घेतले जात आहेत किंवा चर्चा केली जाते, हे सगळं खोटं आहे. डॉक्टरला वाचवण्यासाठी कदाचित आम्हाला संशय, सगळे वाचवण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल असेल, मंगेशकर हॉस्पिटलचे ट्रस्टी असतील, सगळ्यात महत्वाचं त्या हॉस्पिटलचे डीन डॉक्टर धनंजय केळकर असतील किंवा डॉक्टर सुश्रुत घैसास असतील, या सगळ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तकलादू गुन्हा दाखल करून वाचवण्याचा प्रयत्न होतोय, सरकारने फेरविचार करावा. वेळ प्रसंगी आम्ही Pune पोलीस आयुक्त किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थात अजून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा संभाजी ब्रिगेडचं शिष्टमंडळ भेटण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही त्यांना तशी वेळ सुद्धा मागणार आहे. पाठीशी कुणालाच कुणी घालू नये. विनाकारण सरकारच्या वतीनं काही लोक फक्त आम्ही अशी कारवाई करतोय तशी कारवाई करतोय म्हणून मीडिया समोर चमकोगिरी करण्याचा प्रयत्न करतात. मुळात सगळ्यांना वाचवण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि फार मोठा याच्यामध्ये षडयंत्र आहे असा संशय येतोय. जामीनपात्र गुन्हा दाखल होतो, त्याला अटक सुद्धा केली जात नाही, होणारच नाही, कारण पाच वर्षाच्या आतली शिक्षेचा गुन्हा आहे.
हे सगळं ठरवून केलं जात आहे. म्हणून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून मंगेशकर हॉस्पिटलचा धर्मादाय परवाना सुद्धा रद्द केला पाहिजे आणि त्या पद्धतीनं सुद्धा कारवाई झाली पाहिजे, अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.